चला बाहेर जाऊन नजारा बघूयात. थांब थांब, असं नको, सुरुवातीपासून बघ. जय शिवराय मित्रांनो, मी सुनील दिवे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण कुठे ट्रेकिंगला नाही चाललो आहे, पण ट्रेकिंगशी रिलेटेड एक प्रोडक्ट आहे, त्याचं आपण आज अनबॉक्सिंग करणार आहोत. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या ऑफिसच्या मित्रांनी मला 3 person tent mh100 हा गिफ्ट केला होता, तर त्याचं आपण अनबॉक्सिंग करूयात आता. तो यही है वो tent ज्याचा आज आपण करणार आहोत अनबॉक्सिंग. इसको ऐसे निकालने का है इधर से, इसको भी ऐसे निकालने का है इधर से, ये खुल जाएगा. त्यामध्ये काहीतरी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, क्या है वो पढ़ते हैं. भरपूर काय काय दिलेलं आहे याच्यामध्ये, कसा इन्स्टॉल करायचा, काय करायचं, कसे ते मोठमोठे खिळे आहेत ते ठोकायचे आहेत, सगळं दिलेलं आहे. तर हे वाचा आणि त्याच्याप्रमाणे इन्स्टॉल करा. हे वाचल्यानंतर आपण याला ठेवूयात साईडला आणि याच्यामध्ये काय बघूया, ते काहीतरी खुळखुळू खुळखुळू वाजतंय ते बघू. हे खोलल्यावरती ह्याच्यामध्ये कसल्या तरी दोऱ्या दिल्यात. त्याच्यानंतर हे असे हुक दिलेत, याचा जो उपयोग आहे तो मी शेवटला सांगतो. ज्यावेळेला आपण tent पूर्ण इथं मांडेल ना त्यावेळेला मी याचा उपयोग सांगतो. हे ठेवूया आपण साईडला सगळं. खूप सारे आहेत. अजून काय आहे का याच्यामध्ये? 3 दोऱ्या दिल्यात आणि हे कसले तरी हुक आहेत, ते शेवटला आपण बघूया. ठीक आहे, चला ही मोकळी झाली बॅग. आता हे आहे वरचं कवर आणि याच्यामध्ये आहे आपली मेन वस्तू. या कवरला पण ठेवूया आपण थोडं साईडला आणि मेन टेंटकडे फोकस करूया. तर याला बांधलंय दोऱ्याने, या दोऱ्या पण आता मी ठेवतो साईडला.
इसको भी रखते हैं साइड और इसको करते हैं ओपन. दिसणार नाही, ओपन करून दाखवतो. तर माझ्या माहितीनुसार ह्या ज्या स्टिक्स आहेत ह्या स्टिक दोन, म्हणजे याच्यामध्ये दोन स्टिक्स आहेत, ह्या सगळ्या एकत्र म्हणजे या जोडायच्या असतात आणि ह्या जोडून अशा दोन मोठ्या स्टिक होतात. तर या tent ला सपोर्ट करतात. जो वरच्या साईडचा आपल्याला यू आकार दिसतो त्याला या सपोर्टिव्ह स्टिक्स दिल्यात त्यांनी उभा करायसाठी tent. दुसरी गोष्ट आहे, हे जे आहे मोठं ताडपदरीसारखं, तर हे दिले खाली अंतरायला आणि जो tent चं जे स्ट्रक्चर दिसतं आपल्याला तर ते हे आहे. तर आता याला आपण करूया उभा. चला एक एक गोष्ट करू आपण. आधी स्टिक मोठ्या करून घेऊ किंवा आधी हे पसरून घेऊ खालचं जे आहे ते. हे खाली आता पसरून घेतलेलं आहे मी असं, आणि आता आपण ह्या ज्या स्टिक्स आहेत त्या जोडूयात. तो इसको ऐसे लेने का है, ये ऐसा होता है धागे की तरह, इसको जोड़ने का है. इसका बहुत बड़ा लंबा एक स्टिक हो जाएगा. त्याला जोडून घेतो मी. हे मग मी घरात मावेल की नाही मला नाही माहिती, पण खूप मोठी स्टिक आहे. बापरे, घराच्या बाहेर चालली इथे. बघा केवढी मोठी, दरवाजापासून ते टीव्ही पर्यंत चालली. ही एक झाली आणि ही दुसरी, ही पण सेम तेवढीच आहे. चंद्रावर जाते वाटतं आता ही. हो हो. तर हे आपल्या दोन स्टिक टाकून आता या स्टिक आहेत त्या आहेत फ्लेक्झिबल स्टिक, त्याला आपण घेऊया जोडून. तर याच्या एका कोपऱ्यात इकडे टाकायची एक स्टिक आणि याच्या दुसऱ्या कोपऱ्यात टाकायची दुसरी.
जय श्री राम. इसको पकड़ने के लिए आदमी चाहिए, बट मेरे पास है नहीं, तो मैं ट्राई करता हूँ इसको थोड़ा ये करने की कोशिश करता हूँ. जागा नसल्यामुळे जरा आपला tent जो आहे तो झालेला आहे रेडी. आणि हे जे आहे इकडे ठेवलेलं ते आहे वरचं कवर, टाकायचा प्रयत्न करतो पण काय भारी वाटतं tent बघा इन्स्टॉल केल्यावरती, है ना. ये अपना महादरवाज़ा अपने tent का, इसके घुसते हैं अंदर और देखते हैं अपना tent. देख लो भैया, छोटा सा माझा महल, इसको कर लेते हैं बंद. यू. और ये मैं हूँ और ये है मेरा इतना बड़ा tent. <laughs> धन्यवाद मित्रांनो, खतरनाक. अक्का झोपले तरी मावते पूर्ण लट. बघा केवढा मोठा आहे, एवढा मी झोपलो इकडं असा आडवा ताण एकटा आरामशीर 3 माणसं मानतील एवढा tent आहे. आणि एक नंबर. आणि याची मेन खासियत काय माहिती आहे का या टेंटची, की हा आहे वॉटरप्रूफ tent. म्हणजे कितीही बाहेर पाऊस पडला तरी आपला tent काय आता भिजणार नाही आणि आपण आता काय भिजणार नाही. आणि झाला आहे आपला स्वतःचा tent, एक नंबर, विषय लोड. बघा केवढा प्रशस्त आहे आणि जबरदस्त आहे. मेरे को तो आया मज्जा भैया, मैं सो रेला इधर अभी. आपको जो करने का है वो करो, वीडियो एंड तक देखो, शेयर करना है तो करो, अपने को बहुत मजा आ रहा है. व्यायाम पण करू शकतो बघा, एवढा मोठा उंच आहे, पायवर गेलो तरी पुरते. 6 फुटाच्या वर, म्हणजे 200 बाय 200चा जवळपास आहे. म्हणजे जरी आता माझी उंची आहे 154 आणि 154 उंची असून सुद्धा एवढा पुरतोय, म्हणजे 200 सेंटीमीटरचा आहे ह्यो, 6 फुटाच्या वर धुळाच. <laughs> आता तुम्ही बघताय हा 3 पर्सनचा जो tent आहे तो केवढा मोठा आहे. आता आम्ही 1 RKमध्ये राहतोय. हा पूर्ण एरिया त्यांनी कव्हर केला आहे ह्याच्यामध्ये. केवढा मोठा tent आहे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याची गोष्ट करणार होतो की ज्या वेळेला पूर्ण मोठा वारा असतो किंवा पावसाच्या ठिकाणी पण tent लावतो किंवा डोंगरावरती tent लावतो, तिथे खूप वारा असतो. तर हे जे बोल्ट आहेत हे आपण जमिनीमध्ये रोवून त्यांना त्या ज्या दोऱ्या दिल्यात त्या बांधून आपण टेंटला प्रोटेक्ट करू शकतो. त्यासाठी या असे बोल्ट आपल्याला दिलेत. आत्ता जो आपला tent आहे तो परफेक्टली इन्स्टॉल झाला आहे. हे जे वरचं जे कवर दिलं आहे त्यांनी, हेच मेन इम्पॉर्टंट आहे, कारण वरती जर पाऊस वगैरे पडला तर पावसापासून आपल्याला हे प्रोटेक्ट करू शकतं. आणि हे जे आहे इन्स्टॉल करणं खूप इझी आहे हा tent. आणि ह्या कवरचे जे हुक आहेत ते इथे दाखवतो मी तुम्हाला. वा, इथे या हुकामध्ये अडकवावे लागतात फक्त, एवढाच इझी आहे तो. आणि इथे याला इथे चेन दिली आहे, ती चेन ओपन करून आतली चेन ओपन करून आपण आतमध्ये टेंटमध्ये जाऊ शकतो. आणि इझी टू इन्स्टॉल आहे, 5 ते 10 मिनटामध्ये हा इन्स्टॉल होईल, काही विषय नाही. एक नंबर tent आहे, मला तर खूप आवडला.
आणि आता क्रिसमस सेल चालू आहे, याच्यामध्ये हा मला म्हणजे माझ्या मित्रांना 3500मध्ये भेटला. ॲक्च्युअल या tent ची किंमत आहे 5000 रुपये, थोडा खूप महाग आहे. हा 3 पर्सन tent आहे. जर 2persontent घ्यायला गेला तर तो काहीतरी 2500मध्ये आपल्याला पडेल. तर हा quechuaचा decathlonचा प्रॉडक्ट एक नंबर आहे.